Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील यवत ग्रामीण रुग्णालयात गरीब गरजू लोकांना सोनोग्राफी मशीन, शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने तसेच स्टाफ रुग्णास नातेवाईकास सन्मानाची वागणूक देत नसल्याने अमरण उपोषण करणार उमेश भैया म्हेत्रे. दौंड तालुक्यातील यवत ग्रामीण रुग्णालयात व कोट्यावधी रुपये खर्च करून शेजारी बांधलेले ट्रामा सेंटरमध्ये रुग्णालय प्रमुख डॉक्टर किशोर पत्की, सहाय्यक रुग्णालय प्रमुख शिंदे आणि स्टाफच्या दुर्लक्षामुळे सर्वसामान्य जनतेला व गरजू लोकांना रुग्णालयात पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याने महिला, मुले, मुली, ज्येष्ठ नागरिकांना होत असलेल्या गैरसोयी, कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेल्या ट्रामा सेंटरमध्ये सोनोग्राफी, डायलिसिस मशीन नसणे, त्यामुळे गरोदर महिलांचे भरपूर हाल होत आहेत. तसेच खाजगी दवाखान्यात दहा पट जास्त पैसे देऊन सोनोग्राफी केली जाते. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर जागेवर नसले तर स्टाफचे लोक रुग्ण व नातेवाईकांबरोबर व्यवस्थित बोलत नाहीत. दवाखान्यातील फक्त डॉक्टर व स्टाफची टॉयलेट साफ असतात. दवाखान्यातील वॉर्ड रूम मधील रुग्णांची बाळंत झालेल्या बाळ ठेवलेल्या वॉर्डमधील टॉयलेट साफ नसतात, तरी ते साफ ठेवावे, जेणेकरून नवीनच जन्मलेल्या बाळास काय त्रास होऊ नयेत म्हणूनच ते वॉर्डही साफ ठेवावेत. मयत रुग्णांचे पोस्टमॉर्टम करणाऱ्या दवाखान्यातील कर्मचाऱ्यास सुविधा पुरवावेत. कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेल्या ट्रामा सेंटरमध्ये रुग्णांच्या वेगवेगळ्या शस्त्रक्रिया चालू कराव्यात, कारण आपल्या यवत पंचक्रोशीतील गावातील हातावर पोट असणारे रुग्ण दवाखान्यात उपचारासाठी येतात, पण दवाखान्यात वेगवेगळ्या आजारावरील तज्ज्ञ डॉक्टर कधी येऊन जातो हे रुग्णास समजतही नाही. त्यामुळे रुग्णास खाजगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतात. खाजगी दवाखान्यात तर काही रुग्णास बँक कर्ज, सावकाराकडून पैसे घेऊन शस्त्रक्रिया कराव्या लागतात, तरीही बोर्ड लावून कोणत्या दिवशी डॉक्टर तसेच आठवड्यातून तीन ते चार दिवस तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध व्हावेत, जेणेकरून गरीब रुग्णांची हेळसांड होणार नाही. ग्रामीण रुग्णालयात चार ते पाच डॉक्टर असताना ओपीडी एक ते चार वाजेपर्यंत कशासाठी बंद ठेवतात, हेही सामान्य लोकांना न उलगडणारे कोडे आहे. तरी आपल्या केलेल्या तसेच अजून दवाखान्यात भरपूर चुका स्टाफकडून होत आहेत, तरी पण रुग्णालयात प्रमुख डॉक्टर किशोर पत्की सरांनी रुग्णास सन्मानाची वागणूक मिळेल यासाठी दवाखान्यातील कर्मचाऱ्यास सांगावे. तसेच उद्यापासून यवत ग्रामीण रुग्णालयासमोर तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मी सामाजिक कार्यकर्ते उमेश भैया म्हेत्रे, संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र लोक काँग्रेस व यवतचे सलीमभाई शेख भंगारवाले सहकार कार्यासह अमरण उपोषण सुरू करणार आहे. त्यात राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, भाजपा, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, महाराष्ट्र लोक काँग्रेस, झोपडपट्टी सुरक्षा दल, वंचित बहुजन आघाडी, मराठा महासंघ, मराठा सेवा संघ, Samta Parishad, Republican Party of India, Sambhaji Brigade, Muslim Samaj Manch, M I M Yavat Daund, आई सेवाभावी संस्था, आनंदी फाउंडेशन यवत, फुले शाहू आंबेडकर विचार मंच, आमदार राहुलदादा कुल व माननीय आमदार रमेश अप्पा थोरात, मित्र परिवार दौंड, मराठा क्रांती मोर्चा तसेच अजून भरपूर संघटनांच्या वतीने अमरण उपोषण सुरू करणार आहे. न्यूज.
आज दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मी उमेश महादेव मित्रे, सामाजिक कार्यकर्ता, यवत ग्रामीण रुग्णालयासमोर आम्ही दवाखान्यातील काही त्रुटी संदर्भात आंदोलनाला बसलेलो आहे. तरी या आमच्या या उपोषणातील मागणी आहे की या ठिकाणी सरकारी रुग्णालयाच्या मागे कोट्यवधी रुपये खर्चून ट्रामा सेंटरचं काम झालेलं आहे. तरी त्या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर या दवाखान्यात नाही, तरी ते सोनोग्राफी सेंटर चालू करण्यात यावं. तरी या ठिकाणी रुग्णालय प्रमुख पत्की सरांनी आम्हाला त्याविषयी सांगितले की आम्ही या ठिकाणी शासनाकडे मागणी करतो, महिनाभरात या ठिकाणी सोनोग्राफी सेंटर चालू क- करण्यात येईल. तरी या दवाखान्यात सोनोग्राफी सेंटरचं बॉन्ड घेऊन ग्रामीण खाजगी दवाखान्यात जरी पेशंट रुग्ण गेला तरी त्या ठिकाणी रुग्णालयाचा शिक्का घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मोफत सोनोग्राफी करण्यात येईल असे आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी दवाखान्याच्या बाहेर व दवाखान्यातील टॉयलेट स्वच्छ नव्हते, ते आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले. तरी त्यांनी आम्हाला काल फिरून दाखवले, सर्व टॉयलेट वगैरे स्वच्छ केलेले आहे आणि त्यांना एवढं सांगितलं येथून पुढे स्वच्छता ठेवावी. आणि या ठिकाणी दवाखान्याच्या बाहेर भरपूर कचरा वगैरे साचलेला आहे, त्याविषयी सांगितले. तर त्याविषयी त्यांनी सांगितले की लवकरात लवकर याच्यात सुधारणा करण्यात येईल. या ठिकाणी आम्ही आपल्या या ट्रामा सेंटरमध्ये डायलिसिसची सुविधा उपलब्ध व्हावी अशी मागणी केली होती, कारण डायलिसिसच्या बाहेरच्या खाजगी दवाखान्यात रेट सात हजार ते आठ हजार रुपये घेतात. जर या ट्रामा सेंटरमध्ये डायलिसिस सेंटर सुरू झालं तर या ठिकाणी बाराशे ते हजार रुपयात ते डायलिसिस लोकांचं होईल. आणि या ठिकाणी आपल्या दवाखान्यातील काही नर्स असतील आणि स्टाफ करून किंवा डॉक्टरांकडून रुग्णांना व त्याच्या नातेवाईकांना उद्धटपणाची वागणूक मिळत होती. डॉक्टरांच्या तेही निदर्शनास आम्ही आणून दिलं, तर त्यांनी त्याच्यातही सुधारणा करण्याचे आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. या सर्व मागण्यांची महिनाभरात पूर्तता होणार आहे. काही मागण्यांची तेवढ्या चार पाच दिवसातच पूर्तता होणार आहे व डायलिसिस सेंटरचं काम प्रगतीपथावर चालू आहे आणि सोनोग्राफीची हे महिना ते दीड महिन्यात चालू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते पण मोफत, खाजगी दवाखान्यात रुग्ण गेला तरी ते मोफत करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आत्ता पत्की सर असतील, आपले यवतचे बा यवतचे पोलीस स्टेशनचे बगाडे साहेब असतील आणि यवतचे सरपंच समीर नाना दोरगे असतील यांच्या हस्ते आम्ही नारळ पाणी घेऊन उपोषण आम्ही सोडलेलं आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.